नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक जवळ आल्या आहेत, जागा वाटपाच्या बैठका सुरू झाल्या आहेत, तिकीट वाटपही लवकरच होईल. नवरात्रीचा मुहूर्त, पहिली यादी भाजप देत आहे, काँग्रेसही देईल. अशामध्ये चर्चा सुरू झाली आहे की कुठल्या समाजाला किती प्रतिनिधित्व मिळते, कुठला समाज किती, कुठल्या समाजाला किती आमदारकी देतो, तिकीट देतो, उमेदवारी देतो. सध्या मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे, दुसरं ओबीसी समाजाचं प्रति आंदोलन सुरू झालं आहे. हे दोन्ही समाज म्हणजे राजकारणातला मोठा हिस्सा नेत आले. 2014 मध्ये भाजप सत्ता आली, पण तरी फारशी परिस्थिती बदललेली नाही. म्हणजे भाजप हा ब्राह्मण आणि बनिया यांचा पक्ष आहे असं बोललं जात होतं. भाजप सत्तेत येऊनही आजही ब्राह्मणांचं फार झुकतं माप मिळतंय ब्राह्मणांना, अशातला भाग नाही. ब्राह्मणांना तिकीट का दिली जात नाही हा नेहमीचा चर्चेचा विषय आहे आणि याला यावेळी वाचा फोडली आहे ब्राह्मण महासभेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन बोधनी यांनी. ब्राह्मण सभेचे अध्यक्ष या नात्याने त्यांनी उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांना एक निवेदन देऊन यावेळी ब्राह्मणांना किमान 30 जागा द्या, 30 जागी ब्राह्मणांना तिकीट द्या विधानसभेत, अशी लेखी मागणी केली आहे. ब्राह्मण समाजाला गृहीत धरू नका असा इशाराही त्यांनी दिला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रात 45 ठिकाणी 45 जागी ब्राह्मण समाज मेजॉरिटीमध्ये आहे, तरी 45 पैकी त्यांनी फक्त 30 जागा मागितल्या आहेत. अर्थात त्यांना 3 जागा तरी मिळतील ब्राह्मण समाजाला, 3 जागा म्हणजे भरपूर झाल्या.
अशी सध्या राजकीय मानसिकता वेगळी आहे. म्हणजे ब्राह्मणांना तिकीट देणं म्हणजे ती जागा स्वतःहून पाडून घेणं, पराभूत होणं. पराभूत व्हायचं असेल तर ब्राह्मणांना तिकीट द्या, अशी सध्याची जातीगत समीकरणं आणि राजकीय मानसिकता आहे. एकेकाळी पुणे हा ब्राह्मणांचा बालेकिल्ला मानला जायचा. विठ्ठलराव गाडगीळ, लोकमान्य टिळक वगैरे, आता अलीकडे गिरीश बापट वगैरे मंडळी हे ब्राह्मणांचं प्रतिनिधित्व करायची आणि 3-3 4-4 निवडणुका हे लोक निवडून यायचे. पण आता पुणे सुद्धा ब्राह्मणांचा बालेकिल्ला राहिलेला नाही. आता अलीकडच्या निवडणुकीत जे बदल पाहायला मिळाले ती त्याची सुरुवात आहे. म्हणजे सध्या ब्राह्मण उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्राला, देवेंद्र फडणवीस नागपूरचे आहेत. पण देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना तिकीट दिलं आहे अशातला भाग नाही. देवेंद्र फडणवीस हे ऑल पार्टी आहेत, त्यांच्याकडे ब्राह्मण म्हणून कोणी पाहत नाही. नितीन गडकरी त्यांची तीच परिस्थिती आहे. हे दोघं सातत्याने निवडून येत आले आहेत. तर गडकरी 3 वेळा लोकसभेवर निवडून आले आहेत. देवेंद्र तर 5वी टर्म असेल बहुतेक, नागपुरातून निवडून येत आहेत. तर हे ब्राह्मण आहेत म्हणून निवडून येत आहेत अशातला भाग नाही. हे सर्व पक्षीय आहेत, सर्व जातीय आहेत, त्यांच्याकडे ब्राह्मण म्हणून कोणी पाहत नाही, त्यामुळे ते निवडून येतात. तर ते ब्राह्मण होणं म्हणजे हा म्हणजे मायनस पॉईंट आहे का राजकारणात? हा प्रश्न वेळोवेळी विचारला गेला आहे. आणि आता आजही आता तिकीट वाटप, जागा वाटप ठरत आहे, बैठका सुरू आहेत. त्यामुळे हा विषय नव्याने चर्चेत आला आहे की ब्राह्मणांना तिकीट का देत नाही कोणी राजकीय पक्ष. तर ठीक आहे, काँग्रेसचं एकेकाळी काँग्रेसने ब्राह्मण पुढारी दिले आहेत, मंत्री दिले आहेत, गाडगीळ, विठ्ठलराव गाडगीळ, गिरीश बापट होते. पण गेल्या 15 वर्षात म्हणजे ठीक आहे, भाजपचं ठीक आहे, पण गेल्या 15 वर्षात काँग्रेस सत्तेत होती. काँग्रेसने कुणाला ब्राह्मण मंत्री केलेलं नाही. फार आधी म्हणजे 90च्या मध्यामध्ये अरुण दिवेकर हे मंत्री होते. तर बापू साठेंनी जोर लावल्यामुळे अरुण दिवेकर यांना काही मंत्रिपद मिळालं असेल तसं त्यावेळी बोललं जात होतं, कारण बापू साठेंचे ते फार जवळचे होते. पण त्यानंतर कोणी ब्राह्मण नेता मंत्री झाले नाही. आताही म्हणजे ब्राह्मण होणं म्हणजे ती जागा गमावणं असं समीकरण झालेलं आहे. सर्वांची मानसिकता तीच आहे. आता जे मराठा ओबीसी वाद सुरू आहे त्यामुळे ते फार यावेळी ब्राह्मणांना एखाद दुसऱ्या ब्राह्मणांना तिकीट मिळेल. देवेंद्रची म्हणजे पश्चिम नागपुरात ते पूर्वी होते, आता दक्षिण पश्चिम नागपूर आहे. तिथली जी जातीची समीकरणं जी आहेत तर ठीक आहे, देवेंद्र फडणवीस सर्वांना सांभाळून घेतात सर्व जाती, पण त्यांना यावेळेला अवघड जाईल असं बोललं जात आहे. कारण सध्याचा राजकारणाचा जो DNA आहे तो DNA totally बदलला आहे आणि त्यात ब्राह्मणांना फार कमी स्थान आहे, म्हणजे जवळजवळ नगण्य आहे. असं का व्हावं? म्हणजे ब्राह्मण समाज लोकसंख्येने पाहिलं तर तुम्ही 4% आहे महाराष्ट्रात, काही जण म्हणतात 8 ते 10% आहे. मराठा समाज 28% आहे, ओबीसी त्याच्या आसपास किंवा जास्त आहे. तर या ओबीसी आणि मराठा या दोन मोठ्या समाजात वोट बँकेपुढे ब्राह्मणांची वोट बँक म्हणजे काय? तरी ब्राह्मण लोक, ब्राह्मण पुढारी आपल्या बुद्धीने डोक्याने मैदान मारत होते, पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळे ब्राह्मणांना तिकीट देणार कोण? काँग्रेस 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 ते आता देतच नाही. काँग्रेसमध्ये फार कमी ब्राह्मण पुढारी राहिले, भाजपमध्ये आहेत, पण भाजपची आज मजबुरी आहे, कारण भाजपला सत्तेत यायचं आहे. सत्तेत यायचं असेल तर बहुजन समाज जवळ केलाच पाहिजे. माधव जो पॅटर्न भाजपने आणला होता मराठवाड्यात, त्याचा भाजपला भरपूर फायदा झाला. तोच पॅटर्न सध्या राबवणं सुरू आहे. त्यात ब्राह्मणांना जागा नाही, त्यामुळेच ब्राह्मण समाजाला पत्रक काढून जागा मागाव्या लागतात. आता ब्राह्मणांची परिस्थिती म्हणजे काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये बीजेपीच ब्राह्मणांना तिकीट देत आहे अशातला भाग नाही, तर काँग्रेसही ब्राह्मणांना तीच वागणूक देत आहे, ब्राह्मण नेत्यांना. म्हणजे 2004मध्ये सुरेश कलमाडी पुण्यामध्ये, नंतर 2009मध्ये विश्वजित कदम, म्हणजे हे जे नवीन नेतृत्व पुढे केलं गेलं त्याच्यामध्ये आत्ता अलीकडे मेधा कुलकर्णी यांचं तिकीट कापून भाजपचे मोठे नेते पाटील, चंद्रकांत दादा पाटील त्यांना दिलं गेलं, त्याचाही मोठा रोष झाला. त्यामुळे आता मेधा कुलकर्णींना आता यावेळेला राज्यसभेत पाठवावं लागलं. तर ब्राह्मण समाज यावेळी अतिशय अग्रेसिव्ह मूडमध्ये आहे. त्याचं म्हणणं आहे की आम्हाला, परंतु त्या ते अवघड काम आहे. म्हणजे भाजपमधल्या मुस्लिमांची जी स्थिती आहे, भाजपमधल्या मुस्लिमांची जी स्थिती आहे तशीच काँग्रेसमधल्या ब्राह्मणांची स्थिती आहे. आता ब्राह्मण सभेने इशारा दिला आहे, परंतु ते वोट बँकेचं जे राजकारण आहे त्यात ब्राह्मण बसत नाही. एखाद दुसरा ब्राह्मण येऊन जाईल. देवेंद्र फडणवीस पुन्हा, तुम्हाला काय वाटतंय, ब्राह्मणांना तिकीट यावेळी झुकतं माप द्यावा का? कॉमेंट करा. नमस्कार.